कधी कधी भाजी चपाती खायचा कंटाळा येतो, अशा वेळी आपल्याला काहीतरी चटपटीत खायचं असतं, परंतु वेळ देखील खूप लागतो. तर हा असा मसाला पाव तुम्ही 9 ते 10 मिनिटात बनवून खाऊ शकता. हा मसाला पाव तुम्ही छोट्या भुकेसाठी किंवा मग नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. नमस्कार, मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला गाडीवर मिळतो तसाच मसाला पाव बनवून दाखवणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती पॅनमध्ये 2 चमचे तेल आणि 1 चमचा बटर घातलेला आहे. तेल आणि बटर हलकंसं गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलून द्यायचे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या आणि बारीक कापलेला कांदासुद्धा घालायचा. कांदा एकदम असा बारीक कापायचा किंवा मग चॉपरमध्ये कापून घेतला तरी देखील चालेल. 2 मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेत. कांदा आपल्याला हलकासा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. 3 ते 4 मिनिट कांदा परतून घेतला, हलकासा गुलाबी रंग आलाय. त्यानंतर यामध्ये 2 मध्यम आकाराच्या शिमला मिरची एकदम अशा बारीक कापून घालायच्या आणि 2 ते 3 टोमॅटो एकदम बारीक कापून घालायचे. टोमॅटो आपल्याला एकदम लालसर पिकलेले घ्यायचेत, कच्चे टोमॅटो वापरायचे नाही. आता परत एकदा हे सर्व साहित्य आपल्याला 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचं. सर्व साहित्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. यामध्ये आता 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालायची, एक छोटंसं बीट साल काढून किसून घेतलं आहे ते घालायचं, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता परत एकदा हे साहित्य 2-3 मिनटं परतून घ्यायचं. बीट हे बारीक किसणीने किसून घालायचं. बीटामुळे या भाजीला रंग खूप छान येतो. बघा, पावभाजीमध्ये सुद्धा रंगासाठी बीट वापरलं जातं. भाजीचा रंग बघा काय सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 मोठा चमचा पावभाजी मसाला घालायचा. पावभाजी मसाला आपल्याला इथे स्किप करायचा नाही, हा नक्कीच वापरायचा आहे. यामुळेच आपल्या या मसाल्याला खूप छान अशी चव येते. साधारण 2 ते 3 मिनिट हा सर्व मसाला परतून घेतला आहे. तर बघा, मस्त असा मसाला तयार झाला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. साधारण 1 कप एवढं पाणी घालायचे, जास्त पाणी घालायचं नाही, कारण मसाला आपल्याला पावामध्ये भरायचा आहे. पाणी घातल्यानंतर यातील भाज्या आणि मसाले व्यवस्थित शिजतात, त्यामुळे यामध्ये पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवायचं फक्त 2 मिनिटासाठी. 2 मिनिटात हे छान शिजतं. 2 मिनिट झालेले आहे, यावरील झाकण काढूया. तर तुम्ही पाहू शकता मसाल्यावरती तेल आलेलं आहे, म्हणजे आपला हा मसाला व्यवस्थित असा परतलेला आहे. यातील भाज्या देखील एकदम मऊसूत अशा शिजलेल्या आहे. आता वरून बारीक कापलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आपला हा पावभाजीचा मसाला तयार झाला आहे. शेवटी गॅस बंद करायचा आणि वरून लिंबाचा रस घालायचा. तर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये मी घालून घेतला आहे. लिंबाचा रस यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तुमच्याकडे जर कोणी पाहुणे येणार असतील तर त्यांना नाश्त्यासाठी किंवा मग छोटीशी घरामध्ये पार्टी असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही असा मसाला पाव बनवू शकता.
तर अशी भाजी ही आधीच बनवून ठेवायची. आता लगेचच मसाला पाव बनवूयात. त्याकरता गॅसवरती तवा ठेवला आहे, त्यावरती 1 चमचाभर बटर, अर्धा बारीक कापलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, पुन्हा थोडासा कांदा आणि कोथिंबीर घातली. आपण 2 पाव यावरती बनवणार आहोत. गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे. मंद गॅसवरती हा आपल्याला कांदा फक्त 1 ते 1.5 मिनिट परतायचा आहे. या कांद्यामध्ये जो क्रंचीनेस असतो ते आपल्याला टिकून ठेवायचा आहे, एकदम शिजवून घ्यायचा नाही. आता यावरती आपल्याला आपण जो मसाला बनवला होता तो घालायचा आहे. तर साधारण मी 2 पावांसाठी 4 चमचे एवढा मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर पावाला जास्त मसाला आवडत असेल तर जास्त घाला आणि जर कमी आवडत असेल तर कमी करा. आपण या मसाल्यामध्ये कुठलाही रंग वापरलेला नाही, तरी देखील तुम्ही पाहू शकता. बाहेर आपण मसाला पाव घेतो त्याचा जो मसाला असतो अगदी त्याच पद्धतीचा झालेला आहे. मसाला छान असा 2-3 मिनटं परतून घेतला. आता तव्यावरती असा पसरवून घेतला. यावरती आता आपल्याला पाव घालायचे. पाव यावरती घालताना मधोमध ते कट करून घ्यायचे. तर मला थोडेसे छोटे आकाराचेच पाव मिळालेत. आता ह्या पावांना दोन्ही साईडने व्यवस्थित असा हा मसाला लावून घ्यायचा आहे. बघा आता पाव पलटताना त्यासोबत आपल्याला मसाला देखील असा पलटून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित याला लागला पाहिजे असा हा पाव आपल्याला पलटून घ्यायचा आहे. जर कमी असेल तर अजून साईडचा मसाला यामध्ये घालू शकता. वरून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि बारीक कापलेला कांदा घालायचा. भरपूर असं चीज घालायचं आवडीप्रमाणे. चीजमुळे हा पाव मसाला चवीला खूप छान लागतो, त्यामुळे जास्त यामध्ये चीज घालायचं. मी हे साधं क्यूबवालं चीज घालते, तर तुमच्याकडे जर मोजलेला चीज असेल तर ते देखील यावरती तुम्ही घालू शकता. पावाच्या कडेने जो मसाला होता तो मी एका बाजूला काढून घेतला. त्यानंतर हे पाव आता बंद करून घ्यायचे आणि वरून देखील याला मसाला लावायचा. पुन्हा एकदा हे 1 ते 1.5 मिनिट पाव आपल्याला तव्यावरती शेकून घ्यायचे. बघा वरूनसुद्धा असा भरपूर मसाला घालायचा. तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आता बघा यावरती मसाला लावून झाला आहे आणि वरूनसुद्धा आपल्याला आता चीज घालायचं आहे. मसाला पाव आहे त्यामुळे भरपूर असं चीज घालायचं. तर बघा यावरती आता परत बारीक कापलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची. आपला हा मसाला पाव तयार झाला आहे. लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघा आपला हा मसाला पाव काय मस्त झाला आहे. बाहेर गाडीवरती जो मसाला पाव भेटतो अगदी त्याच चवीचा हा मसाला पाव लागतो, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बनवायलाही वेळ लागत नाही. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.